Welcome back मंडळी. तर गेल्या व्लॉगमध्ये आपण पाहिली मामांची मस्त अशी नर्सरी आणि त्यांच्या नर्सरीमध्ये असणारी वेगवेगळी आकर्षक मातीची भांडी. त्यानंतर थंड आणि हिरव्यागार अशा निसर्गाच्या कुशीतून वाट काढत आपण पोहोचलो नयन मामांच्या घरी इसवली येथे. वाटेवर जात असताना पाऊस कंटिन्युअसली चालूच होता, त्यामुळे त्या जर्नीची मजाच काही वेगळी होती. त्यानंतर आपण ताव मारला गरमागरम पुरणपोळीवर आणि दिवसाचा शेवट केला आपण सर्वांनी मस्त एकत्र गरबा खेळून. आता वळूयात पुढच्या दिवसाकडे, म्हणजेच day two.
Hi, good morning. तर आज आहे शनिवार, नवरात्रीचा सहावा दिवस आणि आज आम्ही चाललो आहे गावातली कुलदेवी आणि त्याचप्रमाणे अ, अजून देवींच्या ओटी भरायला आणि त्यांच्या दर्शनाला. <clears throat> तर आता सकाळ झालेली आहे आणि सकाळी अ, प्रचंड पाऊस पडतोय गावी. आता तरी जरा कमी आला आहे, पण सकाळी उठल्यापासून भरपूर पाऊस पडतोय. मी तुम्हाला दाखवू शकते. हे बघा. अ, तेच म्हणते, आता जरा कमी आला आहे, पण सकाळपासून भरपूर पाऊस पडत होता. तर खूप छान वाटतं आहे. ॲक्च्युली मी पहिल्यांदाच पावसाळ्यात एवढा अ, एवढ्या भर पावसामध्ये कोकणामध्ये आली आहे, तर खूप छान वाटतं आहे. आणि आता आम्ही सर्वजण आवरतो आहे, ब्रेकफास्ट वगैरे करून घेतो आहे. आमचा नयन मामांनी आमच्यासाठी पाच कप्प्यांचे घावणे बनवलेत, ते सुद्धा आता खाऊ आम्ही. आणि मी तुम्हाला व्लॉगमध्ये सुद्धा दाखवेन ते घावणे कसे आहेत आणि कसे केलेले आहेत. <clears throat> तर असा हेवी ब्रेकफास्ट करून चाललो आहे, सो that आम्हाला वाटेतमध्ये जास्त भूक वगैरे नको लागायला. तर मी आज पूर्ण ब्लॉगमध्ये कवर करेन, म्हणजे स्टार्टिंगपासून एंडपर्यंत आमचा पूर्ण प्रवास कसा होतो आहे आणि त्याचप्रमाणे दर्शन वगैरे कसं होतं आहे. तर तुम्ही अ, बघत राहा ब्लॉग. I hope तुम्हाला हा ब्लॉगसुद्धा खूप आवडेल. So stay tuned.
तर हे आहेत ते पाच कप्प्यांचे घावणे जे मी आता तुम्हाला जस्ट सांगितले.
हे बाकीचे हे जावयांना आणि सुनेसाठी वेगळे काय?
हां, पाच कप्प्यांचा घावणा.
हम्म.
हा नाश्ता केला तर काय आम्हाला भूकच नाही लागणार लवकर.
नाही म्हणून ना, म्हणजे तुमची पोटं जरा ही होतील ना.
हां, मास्टर शेफ नयन मामा. अरे बापरे, ते ह्या प्रत्येक कप्प्यामध्ये आतमध्ये गूळ आणि खोबरं आहे.
सा सारण भरलेलं आहे.
हा, हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे असं प्रत्येक कप्प्यामध्ये सारण भरलेलं आहे.
हॅलो. हा, हॅलो.
ही आहे मामांची स्पेशल रेसिपी. अशा तर खूप आहेत स्पेशल रेसिपीज. पाच कप्प्यांचे घावणे. त्याच्या प्रत्येक कप्प्यामध्ये नारळ आणि गूळ त्याचं सारण भरलेलं आहे.
आलीस की बाहेर सगळ्या रेसिपी दाखवल्या.
तर असे आम्ही झालेलो आहोत तयार, टापटीप. आता आम्ही निघू घरातून अ, मंदिरामध्ये जायला. सो तुम्ही ब्लॉग बघत राहा, आपण मजा करू जाताना. अजून पण पाऊस पडतोच आहे. हे बघा, आमच्या साड्या भिजू नयेत म्हणजे झालं. नियान, हाय. <laughs> नियान पण तयार झाला. हाय गणपती बाप्पा.
मोरया.
आता अशा प्रकारे झालेली आहे आमच्या प्रवासाला सुरुवात आणि गप्पा गोष्टींना सुद्धा सुरुवात झाली आहे गाडीमध्ये.
ती अशीच असतात.
जसं तुम्ही बघू शकता, सकाळी एकदम मस्त फ्रेश वातावरण आहे. नुकताच पाऊस पडून गेला आहे, त्याच्यामुळे थंड हवा आणि आजूबाजूला सर्व हिरवळ आहे, खूप मस्त वाटतंय.
पण त्या गुराला धरला नाही काय मग कुंडगी आहेत ती.
आता इथे आम्ही चाललेलो आहोत सर्वात पहिले इसवलीमधील नवला देवीच्या मंदिरामध्ये.
तर आपण आता आलेलो आहोत नवला देवीच्या मंदिरामध्ये. चला आपण आतमध्ये आता दर्शन करूयात आणि देवीची ओटी भरूया.
आणि हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, नुसती हिरवळ. तुम्ही बघू शकता मंदिराचं बांधकाम सुद्धा एकदम छान पद्धतीने केलेलं आहे. आजूबाजूला पूर्ण स्वच्छता आणि खूप छान असं मेंटेन केलेलं मंदिर आहे.
आपलं नाही लागत काय रे?
आता मंदिर आणि मंदिराचा परिसर तर तुम्ही पाहिलेलाच आहे. आता इथले जे गुरव आहेत त्यांनी या मंदिराचं महात्म्य आणि त्या मंदिराची पूजा किंवा जेव्हा आपण उत्सव होतो तेव्हा काय काय केलं जातं याबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे.
ही जी स्वयंभू आहे, ही स्वयंभू आमच्या गुरववाडीतून, आमच्या जमिनीतून जी वरती आली ती इथं उग उगवली. ती पहिले पहिले काय तो सांगितलं आहे की गाय दूध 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 घालायची आमची, तर ते चांगल्याने हे केलं तर चांगली पण आमचा संघाती आहे तिथं गुरुवाचा. हा, तो चांगली पण संघातीच आहे त्या गुरुवाला. आणि ती स्वयंभू आहे आणि ती आमच्याकडे त्याच्या या स्वयंभूसाठी तिचं जे हे आहे ना, ती नवसाला बायका पण जबरदस्त पावते. लांबून लांबून माणसं येतात ना आरतीला त्याच्याकडे. त्रिपुरी पौर्णिमेला जो मोठा जो उत्सव पडतो त्या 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 दिवशी त्या आरती बघा म्हणून येणार. आरतीचा तिचा नेम नवस भारी. मी आरती उपासपोटी आरती करीन तुझी, तर उपासपोटी पण उपास करताना तो सांभाळायला लागतो फक्त भारी. सकाळपासून काय खायचं ना, फक्त चहा पोळी, नाही तर काही खायचं मला खा खा- खायचं नाही. तो आरत्या पुऱ्या भोवत्या पाच भोवत्या होईसपर्यंत. पाच भोवत्या झाल्या की तुम्ही तुमचा मा- तिकडे महाप्रसाद चालू असतो, त्या महाप्रसाद तुम्ही तिथे घ्या घ्या झाला.
फेऱ्या पूर्ण या मंदिराला असतात ना पाच?
हा, पुऱ्या पुऱ्या पाच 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 फेऱ्या. जरा जरा पा तुम्ही काय खाल्ला बिल्लात काय, त्या दिवशी ताबडतोब तुम्हाला पाचव्या चौथ्या पाचव्या तिसऱ्या भोवतीला दुसऱ्या भोवतीला.
ना त्याच्यावर असं भांडते बघ, ते कमरासारखं हे ते भांड ठेवतात एक, त्यात पूर्ण तुपाचा, गायच्या तुपाचा दिवा असतो आणि त्यालाच बोलतात टिपूर पाजळणे. थोडं मुहूर्तावर पाजळतात. देवळाचे मानकरी सगळे असतात, ते येऊन ते पाजळतात.
कार्तिक पौर्णिमेला.
हो. चला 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 चला, पुढचे पल्ले गाठायचे.
आहे म्हणजे पाऊस नाहीये.
तर अशा पद्धतीने खूप छान असं आमचं नवलादेवीचं दर्शन झालंय. आता आपण नेक्स्ट कुठे जातोय आई?
आर्या दुर्गा, आर्या देव.
आर्यादुर्गा देवीच्या दर्शनाला चाललोय. आणि जसं तुम्ही बघू शकता पाऊस अजूनसुद्धा चालूच आहे. नवलादेवी मंदिरापासून आर्यदुर्गापर्यंत साधारण पाऊण ते एक तासाचं अंतर आहे आणि ओव्हरऑल पूर्णच कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे बाहेर थंड आणि मस्त हिरवगारच वातावरण होतं.
तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत आर्यदुर्गा देवी मंदिराच्या इथे, देवी हसोळ इथे या गावी. चला दर्शन करूयात. पाऊस पडतोय अजून पण, थोडं थोडं भिजायला होत आहे.
नवरात्र उत्सव चालू असल्यामुळे मंदिरात खूपच छान आकर्षक अशी लाइटिंग आणि सजावट केलेली आहे. कलरफुल अशा फुलांच्या माळा आणि त्याचप्रमाणे लाईट्सच्या सुद्धा माळा केलेल्या आहेत. आणि मंदिरात प्रचंड गर्दीसुद्धा आहे, कारण नवरात्र चालू आहे तर सगळेच देवीच्या दर्शनाला आणि देवीची ओटी भरायला आलेले आहेत.
जाकादी कॉलनी इथल्या बारा पाचाचं आई ऋषाली आई आज खरोखर आई मोरे ऋषाली आई आज मोरे मोरे वसाच्या वशी पुरुषाच्या मतान इथल्या जागे मालकाच्या मतान किसान मालकीच्या मतान गरवडे मालकाच्या मतान वाडी पुरुषाच्या मतान वाडी ब्राह्मणाच्या मतान जी काय लेकरा तुझ्या चरणाकडे तुझ्या बारा पाचाकडे जी खाना मोठी मिळते तेवढी जमे धरून सुख पुरण दुःख करून आज त्यांचा मालकी त्यांचा आकार त्यांचं पचन त्यांचा पुरव त्यांची काठी दाखवली सगळी मोकले करून खात्री त्यांचा दाखवला मार्ग तरता कर, बरं कर, कल्याण करणे सुखी कर. तुमचं बोला, नाव सांगा मला दुसरं. हां बाई आई आर्यदुर्गा जाकादी कॉलनी इथल्या बारा पाचाचं मत तीन गावच्या मध्ये मत तिच्या थलाचं मत तसं आई निकिता अनिकेत पाटील निकिता अनिकेत पाटील पाटील वसाच्या वशी पुरुषाच्या मतान जागे मालकाच्या मतान किसान मालकीच्या मतान घरवडे मालकाच्या मतान वाडी पुरुषाचं मत उभा करून खात्री करून आज त्यांचा मार्ग त्यांना मोकला करून त्यांचं सुख त्यांचं सगळं पुरं दुःख आवरून खास दाखवले खास मोकला कर, बरा कर, कल्याण करणे सुखी ठेव.
आणि या मंदिराभोवती ज्या भिंती आहेत तिथे कल्याण प्राप्तीसाठी, सुख जीवनासाठी, त्याचप्रमाणे बाधानाश आणि रोगनाशासाठी आपण जे श्लोक बोलू शकतो ते श्लोक इथे लिहिलेले आहेत. आणि आमचं नशीब इतकं चांगलं की जेव्हा आम्ही दर्शनासाठी इथे आलो आहोत तेव्हाच महाप्रसादसुद्धा सुरू झाला आहे. आणि कुठल्याही मंदिरात जर आपण दर्शनाला जातोय आणि तिथे महाप्रसाद चालू असेल तर त्याचा लाभ घेऊन नक्कीच निघावा. त्यामुळे आम्ही सर्वांनी इथे दोन दोन घास खाऊन महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे.
इथे ना पौष महिन्यात जत्रा असते ह्या देवीची, आर्यदुर्गाची. दुसरी दीड दिवसाची असते ती. तेव्हा भालवलीतल्या देवाची पालखी येते आणि ह्या आर्यदुर्गाची पालखी असे येऊन ते इथे रात्री अडीच वाजता बसतात. आणि ह्याला ह्याला म्हणतात पुरुषाची ही पुरुष नावाचा साप असतो ना, तो ह्या पालखीत ह्याच्यातनं बाहेर पडतो पालखी ठेवल्याच्या नंतर. आर्यदुर्गाच्या देवळातलं एक महात्मा महत्व म्हणजे हे आहे चांगलं.
हम्म.
ह्या ह्याच्यात हे बघा, ह्याचा आकार पण नागमोडी आहे सापासारखा ह्या कातळाचा.
हम्म.
तिथे पा येतच ते पुरुष त्या दिवशी, पालखीच्या दिवशी आम्ही सगळे येतो बघायला.
हा.
आणि त्या ह्या जत्रे म्हणजे नवरात्रीपेक्षा पण तेव्हा जत्रा मोठी पूर्ण म्हणजे इथे तुला कायच दिसणार नाही, पूर्ण माणसं. मी बघतो गळगळीत आहे.
नको नको, तिकडे आपण जाताना अरे आहे ना पाणी नाही समजतंय ते.
त्यानंतर मंदिरामधून बाहेर निघाल्यानंतर वेदर इतका छान होता आणि पाऊससुद्धा जरा थांबलेला होता, त्यामुळे आम्ही विचार केला आता आपण फोटोशूट करून घेऊया. तर सर्वांनीच आपल्या आपल्या मनाप्रमाणे छान असे फोटो इथे काढून घेतले होते.
आता आपल्या इथे दर्शन खूप छान झालंय. महाप्रसादाचा लाभ पण आपण घेतलेला आहे. आता आपण नेक्स्ट चाललोय आडिवरेला महाकाली देवीच्या दर्शनासाठी.